राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गुढीपाडवा या सणाने हिंदू नववर्षाची सुरुवात होते. आज आपण खास एरवी कधीही न केली जाणारी कडुलिंबाची चटणी पाहणार आहोत. तर कडुलिंबाची चटणी ही पारंपरिक पदार्थ आहे, ज्याच्यामुळे गुढीपाडव्याच्या गुढीसाठीचा नैवेद्य पूर्णच होत नाही आणि हा पदार्थ कडू जरी असला तरी गुणकारी आहे, कारण यामुळे उष्णतेचे दाह आणि त्वचारोग देखील कमी होतात. त्यासाठी इथे मी हा कडुलिंबाच्या पाल्याच्या दोन डहाळ्या घेतलेल्या आहे. आपल्याला याचे हे जे पानं असतात हे आणि हे जे फुलं आहे यांचा वापर करून आपल्याला ही चटणी बनवायची आहे. तर सगळ्यात आधी आपण हे जे कोवळे पानं आहे हे आपण मोकळे करून घेऊ. तर हे बघा, असे हे जे कोवळे पानं आहे आपल्याला हे घ्यायचे. इतके कोवळे पानं नाही मिळाले तर तुम्ही थोडेसे जे मोठे झालेले पानं असतील ते देखील घेतले तरी चालतील. तर हे बघा, अशा प्रकारे मी हे कोवळे पानं काढून घेतले आहे. त्यानंतर आपल्याला हे जे फुलं आहे हे देखील काढून घ्यायचे आहे. तुम्हाला फुलं मिळाले तर उत्तम, एखाद्या वेळेस फुलं नाही मिळाले ना तर फक्त कडुलिंबाचे पानं घेतले ना तरी चालतात. पण फुलांमुळे थोडीशी आपली जी चटणी आहे ती कमी कडू होते आणि हे फुलं देखील आरोग्यासाठी खूप छान असतात. तर इथे मी फुलं काढून घेतले आहे. आपल्याला साधारण 1 चमचा फुलं घ्यायचे आहे. उरलेले कडुलिंबाचे पानं एका बादलीत पाणी घेऊन पाण्यामध्ये घालून ते पाणी उन्हात ठेवायचे आणि त्या पाण्याने लहान मुलांना आंघोळ घालायची. त्यामुळे जे उष्णतेमुळे उन्हामुळे त्रास होतात ते त्रास होणार नाही आणि मोठ्यांनी स्नान केल्यास, चटणी खाल्ल्यास स्किन डिसीज कमी होतात, कफ पित्त कमी होतात आणि लिव्हरचे प्रॉब्लेम कमी होतात. सगळ्यात आधी आपण कडुलिंबाचे पानं आणि फुलं दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ, कारण यावरती धूळ आणि माती असते. तर फुलं आणि पानं धुवून झाली आहे. तर आता आपण कडुलिंबाची चटणी करायला घेऊया. ही चटणी 4-5 प्रकारे करता येते. मागच्या वर्षी आपण खोबरं घालून ही चटणी केली होती आणि गोळ्या देखील केल्या होत्या. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, आपण त्याचा नक्की लाभ घ्यावा. इथे मी ही छोटी वाटी आहे, एवढी भरून मी हरभऱ्याची डाळ घेतली होती. ही मी 4 तास पाण्यात भिजत घातली होती. भिजलेली डाळ त्याचं पाणी काढून घेऊ आणि ही डाळ आपण मिक्सरच्या भांड्यात घालू. ओवा, हिंग, 4-5 काळे मिरे मी खलबत्त्यात कुटून घेतले आहे ते घालू. सैंधव मीठ, मीठ आपल्याला कमी घालायचे आहे. 2 छोटेसे चिंचेचे बुटूक घेतले आहे ते घालू. गूळ, धुतलेला कडुलिंबाची पानं आणि धुतलेली फुलं घालू. आपल्याला अगदी किंचित पोहे खायचं 1 चमचा पाणी घालायचं आहे आणि मिक्सरमधून आपल्याला ही फिरवून घ्यायची आहे. तुम्ही खलबत्त्यात देखील कुटून करू शकतात किंवा दगडीवर, पाट्यावर, वंट्यावर केली तर अजून छान चव लागेल, पण मी मिक्सरमध्येच करत आहे.
चटणी मी मिक्सरमधून फिरवून घेतली आहे. जाडसरच वाटायची, अगदी बारीक नाही वाटायची, म्हणजे खूप छान लागते ही. तर इथे आरोग्यदायी बहुगुणी हरभऱ्याची डाळ घालून कडुलिंबाच्या पानांची व फुलांची चटणी बनवून तयार आहे. असे म्हटले जाते की जी गोष्ट पूर्ण वर्षभर करायची असेल ती वर्षाच्या पहिल्या दिवशी नक्कीच करावी. म्हणूनच गुढीपाडव्याच्या दिवशी आहारात आपण गोडापासून ते कडूपर्यंत सर्व चवीचा समावेश करतो. म्हणजे येणारे नूतन वर्ष सुख समृद्धीयुक्त आणि आरोग्याने परिपूर्ण नक्कीच होईल. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त आपल्या नातेवाईकांना, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.